नमस्कार आपल्या अंबाजोगाई शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून भव्य अश्व अश्वरिंगन सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात येतं या अश्वरिंगन सोहळा उद्या आपल्या योगेश्वरी महाविद्यालयाच्या मैदानावरती दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस दुपारी दोन वाजता हा सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे आपल्या अंबाजोगाई शहराच्या धार्मिक आध्यात्मिक आणि सांस्कृतिक जी काय आपली परंपरा आहे या परंपरेला अनुसरून गेल्या अनेक वर्षापासून हा भव्य अश्वर इंधन सोहळा ज्याला मरा आपण मराठवाड्यातलं पहिला अश्वर इंधन सोहळा या ठिकाणी संप्रदायातला म्हणू शकतो असा उद्या या ठिकाणी पार पडणार आहे संपूर्ण तयारी या अश्वर इंधन सोहळ्याची अत्यंत जोरात सुरू आहे श्री संत शिरोमणी नामदेव महाराज व संत जनाबाई पालखीचा हा अश्वर इंधन सोहळा आहे आणि ह्या सोहळ्याबरोबरच आपण आपल्या भागातलं अध्यात्म सांस्कृतिकपणा आणि त्याचबरोबर सर्व गोष्टी टिकून राहाव्या म्हणून शालेय विद्यार्थ्यांच्या आपण दिंडीचा जो वेशभूषेची स्पर्धा आहे तीसुद्धा सुद्धा आपण गेल्या काही वर्षापासून आयोजित करतो या संपूर्ण अश्वरिंगण सोहळ्याचं स्वागत अध्यक्ष आदरणीय काकाजी गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी नेतृत्व करतात आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं अनेक वर्षापासून हा सोहळा आपल्या अंबाजोगाई शहरामध्ये पार पडत आहे माझी आपल्या सर्वांना या व्हिडिओच्या मार्फत विनंती राहील की आपण सहकुटुंब सर्व घरातल्या लोकांनी यावं तो सोहळा पहावा सोहळ्यामध्ये सहभाग मागवावा आणि जे वारकरी संप्रदायातले लोक गेल्या अनेक वर्षापासून ही परंपरा जी पंढरपूरला जाण्याची टिकून आहे त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी आपल्याला आपला हिंदू संस्कृती आपला धर्म आणि आपले असणारे परंपरा समजून घेण्यासाठी आणि कळण्यासाठी आणि त्या सर्व वारकर वारकऱ्यांच्या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी उद्या आपण सर्वांनी तिथं उपस्थित राहावं हीच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना विनंती करतो धन्यवाद